नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर Ration Card New Update या यादीत ज्यांचे नाव आहे त्यांनाच एका वर्षासाठी मोफत रेशन मिळेल, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता ही Ration Card New Update काय आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, Ration Card New Update या यादीत ज्यांचे नाव आहे त्यांनाच 1 वर्षासाठी मोफत रेशन मिळेल. पहा संपूर्ण सविस्तर अशी माहिती. Ration card new update आपल्या भारतात राहणाऱ्या आर्थिकदृष्ट्या कमकुवत लोकांच्या शिधापत्रिकेच्या म्हणजे EPDS या नवीन यादीमध्ये नाव तपासा. व्यक्तीसाठी मोफत रेशन योजना सर्व गरीब आणि आर्थिकदृष्ट्या कमकुवत व्यक्तींसाठी राशन हे दिले जाते. हे रेशन करण्यासाठी आणि शिधापत्रिकेची वेळोवेळी पडताळणीही केली जाते. बघा, रेशन कार्ड हे जे आहे ते सरकारद्वारे जारी केलेले अधिकृत कागदपत्र आहे, जे पात्र कुटुंबांना नियुक्त रास्तभाव दुकाने किंवा रेशन दुकानामधून अनुदानित अन्न आणि इतर आवश्यक वस्तू खरेदी करण्यास सक्षम करते. हे प्रामुख्याने भारतासारख्या देशामध्ये वापरले जाते. बघा, या शिधापत्रिकेबाबत काही मुख्य मुद्दे आपण पाहणार आहोत, जसे की उद्दिष्ट काय आहे. कमी उत्पन्न असलेल्या कुटुंबांना परवडणाऱ्या किमतीत जीवनावश्यक वस्तूंची उपलब्धता सुनिश्चित करणे हे शिधापत्रिकेचे प्राथमिक उद्दिष्ट आहे. बघा काय उद्दिष्ट आहे, जे उत्पन्न कमी आहे त्या कुटुंबांना परवडणाऱ्या ज्या जीवनावश्यक वस्तू आहेत त्यांची या ठिकाणी उपलब्धता सुनिश्चित करणे हे आहे. पात्रता काय असणार आहे बघा शिधापत्रिकेबाबत. शिधापत्रिका मिळवण्यासाठी पात्रता हे निकष देशानुसार आणि वेगवेगळ्या राज्यामध्ये किंवा प्रदेशामध्ये देखील बदलतात. साधारणपणे कमी उत्पन्न पातळी असलेली कुटुंबे, समाजातील आर्थिकदृष्ट्या वंचित घटक किंवा दारिद्र्य रेषेखालील लोक हे रेशन कार्डसाठी पात्र असतात. शिधापत्रिकेचे प्रकार आपण वारंवार व्हिडिओच्या माध्यमातून पाहण्याचा प्रयत्न केलेला आहोत. बघा, एकूणच शिधापत्रिकांचे प्रकार काय आहेत. लाभ आणि पात्रता स्तरावर आधारित शिधापत्रिकांचे साधारणपणे विविध श्रेणीमध्ये वर्गीकरण केले जाते. उदाहरणार्थ भारतात रेशन कार्डचे 3 मुख्य प्रकार आहेत. सर्वात गरिबांसाठी अंत्योदय अन्न योजना, ज्याला आपण AAY म्हणतो. दारिद्र्य रेषेखालील कुटुंबासाठी दारिद्र्य रेषेखालील BPL, ज्याला आपण BPL म्हणतो, आणि कार्ड आणि कुटुंबासाठी दारिद्र्य रेषेवरील APL card हे दारिद्र्य रेषेवरील कुटुंबासाठी कार्ड आहे. हे आहेत शिधापत्रिकांचे प्रकार, तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. मग याचे फायदे आणि सबसिडी काय आहे तेही या ठिकाणी आपण माहिती जाणून घेऊया.
रेशन कार्ड हे अनेकदा अनुदानित अन्नधान्य जसे की तांदूळ, गहू आणि साखर, स्वयंपाकाचे तेल आणि यासारख्या इतर आवश्यक वस्तूंमध्ये प्रवेश प्रदान करतात. रेशन कार्डच्या या प्रकारानुसार सवलतीच्या दरात पुरवल्या जाणाऱ्या वस्तूंचे जे प्रमाण आहे आणि प्रकार या ठिकाणी बदलतात. बघा, या ठिकाणी या नवीन रेशन कार्ड 2024 साठी आवश्यक कागदपत्रे काय असणार आहेत बघा. एक आहे कुटुंब प्रमुखाचे आधार कार्ड, दुसरं आहे जनाधार कार्ड, तिसरं आहे ओळखपत्र, चौथं आहे पॅन कार्ड, पाचवं आहे बँक पासबुक, सहावं आहे जात प्रमाणपत्र, सातवं आहे प्रमाणपत्र, आठवं आहे कुटुंब प्रमुखाचे विवाह प्रमाणपत्र आणि नववं आहे पासपोर्ट आकाराचे छायाचित्र. हे सर्व कागदपत्रे नवीन रेशन कार्ड 2024 साठी आवश्यक असणारी कागदपत्रे आहेत. बघा, अर्जाची प्रक्रिया कशी असणार आहे. या शिधापत्रिका मिळवण्याच्या प्रक्रियेमध्ये साधारणपणे ओळखीचा पुरावा, पत्ता, उत्पन्न आणि कुटुंबाचा आकार यासारख्या आधारभूत कागदपत्रांसह अर्ज सादर करणे हे समाविष्ट असते. वैधता आणि नूतनीकरण काय असणार आहे बघा या शिधापत्रिकाधारकांसाठी. शिधापत्रिकाचा एक विशिष्ट वैधता कालावधी असतो जो जारी करणाऱ्या प्राधिकरणाच्या आणि देशाच्या नियमावर अवलंबून असतो. यामध्ये डिलिव्हरी प्रक्रिया सुलभ करण्यासाठी आणि फसवणुकीच्या घटना ह्या कमी करण्यासाठी बायोमेट्रिक प्रमाणीकरण, स्मार्ट कार्ड किंवा मोबाईल आधारित ॲप्लिकेशनचा समावेश या ठिकाणी आहे. बघा, रेशन कार्ड नवीन यादी 2024 कशी तपासायची? शिधापत्रिका नवीन यादी तुम्हाला तपासण्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला NFSAच्या अधिकृत वेबसाईटला या ठिकाणी भेट द्यावी लागणार आहे. या वेबसाईटला भेट दिल्यानंतर तुम्हाला तुमच्या स्क्रीनवरती होमपेज उघडणार आहे आणि सर्व नागरिकांना त्यांच्या पात्रतेनुसार शिधापत्रिकेचा पर्याय या ठिकाणी निवडायचा आहे आणि स्क्रीनवर राज्यवर यादी उघडेल तिथे तुम्हाला तुमचं राज्य या ठिकाणी निवडावं लागणार आहे. राज्य निवडल्यानंतर जिल्हानिहाय प्रदर्शित होणाऱ्या ज्या यादी आहेत त्या यादीतून तुमचा जिल्हा निवडा आणि शेवटच्या टप्प्यामध्ये ब्लॉक आणि ग्राम पंचायत निवडा आणि सबमिट पर्यायावर क्लिक करा. अशा प्रकारे तुम्हाला रेशन कार्ड नवीन यादी 2024 ही तुमच्या स्क्रीनवरती यशस्वीपणे उघडेल आणि तुम्हाला अशा पद्धतीने हे रेशन कार्ड नवीन यादी 2024 तपासावी या ठिकाणी लागणार आहे आणि अशा पद्धतीने तुम्ही तपासू शकता. बघा, एकूणच अशा पद्धतीने रेशन कार्ड न्यू अपडेट या यादीत ज्यांचे नाव आहे त्यांनाच एका वर्षासाठी मोफत रेशन मिळेल. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.